ओम नमो आदेश नाथजी को आदेश, शिवनाथ जी को आदेश, आदिनाथ जी को आदेश, नवनाथ जी को आदेश, सवळे सिद्ध को आदेश, आदेश गुरु गोरक्षनाथ जी को आदेश, गुरु मच्छिंद्रनाथ जी को आदेश, गुरु चरणनाथ जी को आदेश, अवधूत चिंतन तत्पर दिगंबर जी को आदेश, महावीर हनुमंता को आदेश, सभी शक्ति को आदेश, सभी देवताओं को आदेश, आदेश नाथ जी. फक्त ही फुटफीट धरायचं, कुठं वळत असेल तिकडे वळून द्यायचं, पुढे येत असलं पुढे येऊन द्यायचं, साईडला येत असली तुम्ही स्वतःहून नाही, शक्ती वळत असते तिकडे वळायचं. हां, 2 मिनिटं थांबा. लक्ष अनंत ब्रह्म सर्व दीक्षा आदेश राज. नाव सांगा तुमचं.
संदीप महादेव कापडे.
संदीप महादेव कापडे. संदीप महादेव कापडे ह्यांच्या मागे जी बी शक्ती आहे, चल हजर हो. संदीप महादेव कापडे, पूर्णपणे तू जिथल्या साईडला आहे त्या साईडला वड हात. चाल, फुल फुल मुवमेंटमध्ये चल, तुला काय करत नाही. चल वाढ, कुठल्या दिशेला आहेस तू, डाव लगेच फुल मुवमेंटमध्ये वाढायचं ताकदीनं. चल जोरात वाढ, चल चल पुढं वाढ, चल पुढं वाढ, चल पुढं, चल पुढं, चल चल लवकर, तुला काय करत नाही. चल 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 पुढं, काय करत नाही मी तुला. रेस्ट चल. मुंजाबा असो, वेताळा असो, कोण बी अस, चल लवकर वाढ, वाढ त्या दिशेला, तुझी दिशा दाव. चल लवकर, चल पुढं, चल चल लवकर, चल चल पुढं, चल. कुठल्या दिशेला आहेस, कुठं उभा राहिले तिथं वाढ, वाढ लवकर, चल लवकर वाढ, वाढ लवकर, फुल ताकदीनं, फुल ताकदीनं वाढ, तुला काय करत नाही. चल चल, जा तुझ्या जागेवर, चल. सोड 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 दिलं, चल सोड सोड दिलं, तुझ्या जागेवर चल, चल. आदेश आदेश
बंद करू.
बस.
बस.